जामनेर तालुकार सारीच गोर भाई भेनेन म गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाणेरो सारीन जय गोर, जय सेवालाल। मार याडियो, भाईयो, भेनो, तमनेन सारीन मालम छ की वरले काळेर माई आपणे समाजे पर काई काई अन्याय अत्याचार हेरोच। जसो की आजेर घडीन समाजेरो सारीती मोटो प्रश्न छ आरक्षणेरो। लोक नवो आरक्षण ले सारू रातन दन एक करेच, झगडरेच। आपणो छ जको आरक्षण टकाय सारू गोर सेना वडीती, आपणे वडीती आपण सारी कोशिश करते छा। अन ई काई फक्त खानदेशेम, जामनेर तालुकाम, जळगाव जिल्हामच किदे छा असो काई भी प्रकार छेनी। जवळपास 2019 ती लढा आपण लढरे छा। तो एरोच एक भाग करन आपण नागपूरेन हिवाळी अधिवेशनेम 35 ते 40 हजार लोकुरो आंदोलन किदे। पण ई सरकार साधो निवेदन कोनी लिदो। ओरे बादेर माई आपण उस्मानाबाद जिल्हार माई घणो मोटो आंदोलन किदे। ओरे बादेर माई आपण जालना जिल्हार माई घणो मोटो आंदोलन किदे। ओरे बादेर माई नांदेड जिल्हार माई खूप मोटो आंदोलन हियो। ओरे बादेर माई यवतमाळ जिल्हार माई दी जागे पर दारव्हा न पुसदेन आंदोलन हियो। ओरे बादेर परभणी जिल्हार माई जिंतूरेन मोटो आंदोलन आपण किदे। आणि ओर बादेर माई जळगाव जिल्हामा आपण आंदोलन किदे छा। एरो मतलब स्पष्ट दखारो छ की ई कतीही एके जागा करेरो किंवा कोणसेही एखादी राजकीय लोकून टार्गेट करेरो, वोनुरती पंगा लेरो, असो बिलकुल काहीच एर लारेर उद्देश छेनी। उद्देश फक्त आतरा छ की आपणे समाजे पर जे अन्याय हेरो छ, वो अन्यायन कती न कती वाचा फुटेन हेणो, ओपर काही ना काही मार्ग निकळेन हेणो, आपणे बालबच्चार जिंदगीरो काहीतरी भलो हेन हेणो, हे शुद्ध अंतःकरणेती आपण ही लढा लढरे छा। आणि ओरोच एक भाग करन कालेन आपण आत 6 तारखेन जामनेर तालुकाम ये पहुरेन, जत की गिरीश भाऊ महाजन एरो मतदारसंघ छ, जवळपास एक कोनी तो 55,000 आपणे समाजेर मतदान ये मतदारसंघेम छ। वो भागेर माई आपण 6 तारखेन पहुरेन ई आंदोलन होता आपण आयोजित किदे ते। बहुतांशी आपणे भागेर लोक आये। खरो तो आतई आंदोलन न छेचाय असो एक प्रकार पहिलेती मन देखेन मळरो तो। पर मार भाईयो, समाजे सारू करे निकळे छा तो हम जीवेर भी परवा करेवाळ छेनी। हम ठरा मेले छा, जग्या तो गोरू सारू अन मर्या तो गोरू सारू। का तो जात छ तो सारी छ, हम जाते सारू कररे छा। हमार कुणसे पक्षेर विरोधेम लढा छेनी, पक्षेती हमेन काई लेणो देणो छेनी। परंतु कती न कती समाजेर प्रश्न छुटेन हेणो करन आपण पहुरेन 6 तारखेन आंदोलन आपण किदे।
आणि घणे प्रमाणेम लोक वत आये, जवळपास 6 ते 7 हजार लोक वत आये। खरो तो अतरा लोक आये, ईच काई लोकून खपो कोनी, काई राजकीय लोकून आचो दखाय कोनी। पण मार भाईयो, राजकारण राजकारणेर जागे रखाडो, वोरे बद्दल मार काई केणो छेनी। पण जत जात आणि समाजेर विषय आवच, वत तरी आपण कधीतरी एक जाग आन आपण एकमेकेन ताकद सहकार्य देणो, ई काळेर गरज छ। आंदोलन खूप आछे तराती चालरो तो, सारी लोक हेत बेठे रेते आणि ओतरार माई पहुरेर एक बीजेपीरो, भारतीय जनता पार्टीरो माजी पंचायत समिती सभापती कोईतरी र, वोर गाडी वो आपणे आंदोलन घालेर कोशिश कीदो। आपणे छिचापर वोन रोकेर कोशिश कीदे की भाऊ, लोक बसलेले आहेत, तुम्ही जाऊ नका। आणि बाकीर गाडी लार हुबी ती आणि ई व्यक्ती लारती गाडी मुंडांग लायो, आपणे छिचापरे सोबत जोर जबरदस्ती कीदो, जातीवाचक शिवीगाळ कीदो, आपणेन हेटेर भाषाम बोलो आणि जोर जबरदस्तीती डिले पर गाडी घालेर कोशिश कीदो। जना पचा आपणे काई दी तीन छिचापरेन लागो आणि वोरे बादेम काई थोडी घणी प्रकार घडी आणि अतरा सारी वेर बाद आंदोलन आजी आछे तराती पार पाडो, सारी भाषण वेगे आणि जना आपणे सोबती तांडेन होटो जारे ते तो आपणे कार्यकर्तार ऑटो पर भी वत भाटा घाले आणि आपणे कार्यकर्तार ऑटो भी तोडफोड करेर काम किदे। ही वात केनी कळरी कोनी। मारो एकच केणो छ भा, आंदोलन चालू असताना ई व्यक्ती पौरेर छ, वन पर्यायी मार्ग, हजार पर्यायी मार्ग वत वेते ते, पण आंदोलने माई गाडी का घालो, ये वाते पर कोई विचार करेन तयार छेनी। आणि अतरा रेता पर सारी आंदोलन पार पडेर बाद सारी लोकून कोई न कोई एकमेकेन केताईन घर वाट लगायर बाद सारी बीजेपीर कार्यकर्ता वत एक जाग जमायगे पोलीस स्टेशने। आजी कोई आजी माजी झेडपी मेंबर हेते, मन काई उनर नाम मालम छेनी। ये सारी प्री प्लानेती आणि ये सूत्र थेट उपरेती हालरे ते, उपरेती डायरेक्शन लेताणी ई जेणेकरून ये भविष्यमा कुणसोच समाजेर प्रश्न न वठायन हेणो, ये महाराष्ट्रेमा, ये भागेमा, ये परिसरेर माई कुणसेच सामाजिक संघटन हुबो रे न हेणो आणि समाजेमाई कोई असे तरार काम करे न हेणो आणि कुणसोच संघटनामा आपणे भागेर, आपणे परिसरेर सोबती कार्यकर्ता न जुटणो, ये सारी माथेम लेताणी 307 सरीको एक गुन्हो दाखल किदे। 307 रो परिणाम एरमाई वात हानो रच की कोईतरी हत्यार लेताणी केनीतरी जाणीवपूर्वक मारेर कोशिश किदो, हानो वोर अर्थ वच। आणि 353 कतो सरकारी कर्मचारी मारे करन आंदोलन वोर भाग रच। अब कोण सरकारी कर्मचारी तो मालम कोनी, पण वो सिव्हिल ड्रेसेम हेतो, थोडा घण धक्काबुक्की हेगी हेणो, परंतु ये मुद्दाम आपणे आंदोलन डिस्टर्ब करेर कोशिश किदे छ मार याडियो भाईयो भेनो। आणि अतरा सारी करताणीन ये गुनो दाखल करताणीन आपणे सोबतीन आपणे समाजे पर दबाव लायेर कोशिश कररे छ। जना सारी समाजेर नाने मोठे डाये साणे जेरमाई गोरमाटीर लोही जीवतो छ असी सारी लोकुन मार केणो छ की भा तम राजकारण करो, पण राजकारणेर करतू करतू समाजे पर अतरा अन्याय अत्याचार वेर बाद भी जर तम गचप रेते हेणो तो हार्द रखाडो, ई समाज तमेन आयवाळा दनेम कनाई माफ करेवाळा छेनी। हार्द रखाडो, आपण एके जातेर एके समाजेर छा। शेवटी म आजी एक वणा केरो छु, खांदो देना आपणोज आदमी आवच, दुसरो आदमी कोई आयनी। समायेर बाद भारेरो मनक्या कनाई आयनी, आपणेनच आपणो खांदो देणो लागे, आपणेनच आपणे दुखेर सहारो बणनो लागे। करन मार समाजेन विनंती छ की कमीत कमी आब तरी जागो। मार काई गुनो छ? म समाजेर प्रश्न वटारो छु, समाजे सारू झगडरो छु, म काई तमार कन आमदारकी खासदारकी मांगरो कोनी। तमार पक्षेर सारू म केरी स्पर्धक आत छेनी। मन काई राजकारण तमार आत आन करेर छेनी। अतरी सारी वात रेर बाद समाजेर विषयमा हाताळे सारू, समाजे सारू रातन दन 24 तास काम करेर बाद ये जर असे तरार गुनो दाखल करन मुस्कट दाबी करते हेणो, ते समाजे पर घणो मोटो अन्याय छ। लारेर काई वसपा काढे सारू काई लोकू पर ये जाणीवपूर्वक गुनो दाखल किदे। आणि मार स्वातेमा जो छोरा विजय चव्हाण सारी जिंदगी मार सरीकोच, सारी घरदार याडी बाप छोडन सारी जिंदगी समाज सारू समर्पित करनाको, वोन भी मुद्दाम टार्गेट किदे आणि ओपर भी 307 सरीको आणि 353 सरीको गुनो दाखल कररे छ। म्हणजे यारो उद्देश काई छ? ई कमीत कमी एक जात आणि समाजेर हसाबीती तो विचार करो मार भाईयो। कारण सारी समाजेन आणि आपणे जे भी कोई राजकीय सोबती छ, उनन मार विनंती छ, अरे आब तरी जागो, को तमार मंत्रीन, को तमार लोकुन कि हमार समाजे तम हनो अन्याय अत्याचार करते हेणो, तो ये हम समाज करन काई विचार करेन चाय। मार भाईयो, शेवटी जातच जातेर कामेन आवच, पक्ष काई जिंदगी भर पुरेवाळ छेनी, तावडो छ तो छेंडी छ, छेंडी छ तो तावडो छ, ये तावडो छेंडी चालतो रेवाळ छ। करन मार सारी पूरे महाराष्ट्रेर समाजेन, सारी खानदेशेर गोरभाई भेनेन, जामनेर तालुकार गोरभाई भेनेन मार हात जोडन विनंती छ की ई जे काई संकट आजी आपणे समाजे लारे छ, ए संकटेर माई सारी समाज बांधव समाजे लार हुबो रे, अतरी सारीन विनंती कररो छु। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ भिया।